आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्यासाठी होमगार्डची नेमणूक करण्यात आली आहे. ही जबाबदारी होमगार्ड नेहमीच पार पाडत आहेत. निवडणूक कालावधीमध्ये सर्व होमगार्ड यांना कायमस्वरूपी 2 महिने कर्तव्यावर नेमण्यात आले होते. मात्र आदेशाचे पालन न करता या कालावधीमध्ये गैरहजर राहिलेल्या सुमारे 487 होमगार्डना घरचा रस्ता दाखवण्यात आला आहे. निवडणूक कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात राज्यातून वाढीव बंदोबस्त मागवण्यात आला होता. यावेळी अधिक होमगार्ड यांना विविध ठिकाणी बंदोबस्ताचे काम नेमून दिले होते. यावेळी सर्वांनी कर्तव्यावर हजर राहून पोलीस प्रशासनाच्या कामात मदत करण्याच्या संदर्भात वरिष्ठांनी सूचना देखील दिल्या होत्या. तसेच निवडणूक कालावधीमध्ये तयार करण्यात आलेल्या बंदोबस्त स्कीममध्ये होमगार्ड याचा देखील समावेश केलेला होता. मात्र गैरहजर राहिल्यामुळे इतरांवर या कामाचा भार आला. दरम्यान अशा कर्तव्यावर हजर न राहणाऱ्या होमगार्डना सार्वत्रिक विधानसभा निवडणूक कर्तव्य बंदोबस्त वजा 2024 करिता गैरहजर असलेल्या कारणास्तव होमगार्डच्या विरुद्ध लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1951 व होमगार्ड अधिनियम 1947 कलम 6 ख 1 क अन्वये या होमगार्डच्या सेवेची आवश्यकता नसल्याने सेवा समाप्त करण्यात येत असल्याचे आदेश शासनाने दिले आहेत. मात्र याचा पुनर्विचार व्हावा अशी मागणी करण्यात येत आहे.
कर्मचाऱ्यांची ऑफिसला गव्हर्नमेंटची कामं दिलेली असतात. माझ्यासारखा एक गव्हर्नमेंट कर्मचारी असून मला इलेक्शनचा बंदोबस्त माझ्या कार्यालयात असल्यामुळे मी होमगार्डचा बंदोबस्त करू शकलो नाही. त्याच्यामुळे माझ्यावरती निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. तर ती निलंबनाची कारवाई न करता पुन्हा मला सेवेत रुजू करून घ्यावा अशी माझी विनंती आहे सर.
अशा किती कर्मचाऱ्यांना निलंबन केलेलं आहे शासनाने?
असे सर कमीत कमी 486 होमगार्ड निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. तर शासनाने त्यांना ताबडतोब शासनात सामावून घ्यावं अशी सर्व आमचे होमगार्ड कर्मचाऱ्यांची मागणी आहे.
हे सर्व 600 जेवढे कर्मचारी निलंबित झाले ते एकाच विभागातले आहेत की वेगवेगळ्या विभागातले आहेत?
हे सर्व मुंबई विभागातील 486 कर्मचारी होमगार्ड कर्मचारी मुंबई विभागातील आहेत.
मग हे सर्व कर्मचारी मिळून काही तुमचं युनियन वगैरे सरकारशी भांडत नाहीत का?
सर तसे काय आम्ही अजून विवेचन केलेले नाही. तसे जर वेळ आले तर आम्हाला ते करावं लागेल. मी गृहराज्यमंत्री योगेश कदम साहेबांनाही भेटलेलो आहे, त्यांना एक निवेदन दिलेलं आहे.
मग याचा काय त्यांच्यावर पाठपुरावा केलात का?
त्यांच्याकडून अजून काही आलेलं नाही आहे. मी कालच त्यांची भेट घेतली त्यांच्या कार्यालयामध्ये आणि त्यांना निवेदन दिलेलं आहे.
शासनाने आपणाला जर याबाबत काही ठोस कारवाई नाही केली तर पुढील आपलं प्रयोजन काय असेल, काय कराल?
पुढे आम्ही आंदोलन छेडू शकतो.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.